नमस्कार. आजचा आपला टॉपिक आहे फॅट बर्न आणि वेट मॅनेजमेंट. बऱ्यापैकी लोकांना ही समस्या असते आणि बऱ्यापैकी लोक यासाठीच एक्सरसाइज सुरू करतात किंवा yoga करतात. सुरू करूया. ओम उच्चारणाने सुरुवात करायची आहे. सुखासनामध्ये बसा, पाठीचा मणका ताठ, डोळे बंद. एक साधारण श्वास आत आणि बाहेर. ओम उच्चारणासाठी लांब आणि खोल श्वास आत. श्वास आत. श्वास आत. डोळे बंदच ठेवा, साधारण श्वास घेत राहा. सावकाश डोळे उघडू शकता. आता आपण कपालभाती प्राणायाम करणार आहोत. कपालभाती प्राणायाममध्ये नाकाने श्वास आत आणि नाकाद्वारे श्वास बाहेर. फक्त श्वास बाहेर सोडण्याकडे आणि नाभी आपली आत खेचण्याकडे लक्ष ठेवा. श्वास आत आपोआप घेतला जातो. श्वास आत, पोट फुगवा. श्वास बाहेर, नाभी आत खेचा, पोट आत खेचा. आणि श्वास बाहेर सोडत असताना जेंटली फोर्स द्या. याप्रमाणे याप्रमाणे जेंटली फोर्स द्यायचा आहे. कपालभातीचे आपण तीन राऊंड करणार. एका राऊंडमध्ये पंधरा ते वीस श्वास. सुखासनामध्ये बसा, पाठीचा मणका ताठ, डोळे बंद. एक साधारण श्वास आत आणि बाहेर. कपालभातीसाठी श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या.
श्वास आत आणि बाहेर. विश्रांती. साधारण श्वास घेत राहा. कपालभातीच्या दुसऱ्या राऊंडसाठी तयार. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. श्वास आत आणि बाहेर. विश्रांती. साधारण श्वास घेत राहा. शरीरामध्ये जी संवेदना निर्माण होत आहे त्याकडे लक्ष द्या. कपालभातीच्या शेवटच्या आणि तिसऱ्या राऊंडसाठी तयार. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. श्वास आत आणि बाहेर. विश्रांती. साधारण श्वास घेत राहा. आणि सावकाश डोळे उघडू शकता. आता उठून उभं राहायचं आहे आणि एका जागेवरती जॉगिंग करायला सुरुवात करायची आहे. आणि एका जागेवरती जॉगिंग करायला सुरुवात करायची आहे. श्वास घेत राहा नाकाद्वारे.
आणि विश्रांती. आता श्वास आत, पायाच्या टाचावरती, श्वास बाहेर, पायाच्या टाचा खाली, याप्रमाणे दहा वेळा करायचा आहे आणि त्यासोबतच आपले हात वरती खाली करायचे आहेत. श्वास आत बाहेर, आत बाहेर, चालू राहू द्या. हात वरती, टाचावरती, हात खाली, टाचा खाली. काफ मसल्स ऍक्टिव्ह करा आणि विश्रांती. आता दोन्ही हात कोपरापासूनचे पुढचे हात जमिनीला समांतर आणि आपले गुडघे जे आहेत ते हाताला वरती टच करायचे आहेत याप्रमाणे. हात हलवायचे नाहीत, हात खाली नाही आणि वरती पण नाही, सरळ कोपऱ्यापासून सरळ जमिनीला पॅरलर आणि फक्त गुडघे जे शक्य तेवढे वरती घ्यायचे आहेत आणि हातांना टच करायचा आहे. श्वास आत बाहेर, आत बाहेर याप्रमाणे. आणि शक्य असल्यास तुम्ही फास्ट पण करू शकता. श्वासांचा समतोल साधा आणि विश्रांती. हात खाली, रिलॅक्स. आता आपण जम्पिंग जॅक करणार आहोत वीस वेळा. श्वास आत, दोन्ही हात वरती आणि पाय पण लांब, श्वास बाहेर, हात खाली, पाय जवळ याप्रमाणे. हे झालं एकदम इझी व्हर्जन, तुम्ही फास्ट पण करू शकता. स्टार्ट करूया आणि विश्रांती, रिलॅक्स. आता काय करायचं आहे, श्वास आत, हात वरती, श्वास बाहेर. आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि पायाच्या खाली टाळी वाजवायची आहे किंवा हातांनी एकमेकांना टच करायचा आहे. श्वास आत, डाव्या पायासोबत, उजव्या पायासोबत याप्रमाणे चालू राहू द्या.
श्वास आत आणि बाहेर, पाय खाली, विश्रांती. दोन्ही हात कमरेवरती आणि रे नेक रोटेशन स्टार्ट करायचं आहे. श्वास आत, श्वास बाहेर, मान खाली आणि उजवीकडून नेक रोटेशन स्टार्ट करा. आणि आता उलट दिशेने हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर श्वास आत, मान सरळ, श्वास बाहेर, विश्रांती. दोन्ही हात सरळ समोर, श्वास आत, हात वरती आणि शोल्डर रोटेशन स्टार्ट करा. चार वेळा क्लॉकवाईज आणि चार वेळा अँटी क्लॉकवाईज. आता उलट दिशेने आणि विश्रांती. पायामध्ये दोन फुटाचं अंतर घ्या. हात आपले जे आहेत ते उजव्या बाजूला असे ट्विस्ट करायचे आहेत. आपण एखादं किंवा कोळी मा मासं पकडताना जेव्हा जसं जाळं फेकतो त्याप्रमाणे श्वास बाहेर या साईडला, श्वास आत, श्वास बाहेर डावीकडे याप्रमाणे. आणि मागे बॉडी ट्विस्ट करत असताना तोंडातून हा साऊंड काढा याप्रमाणे. हा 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 हा. चालू करा. हा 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 हा. आणि समोर विश्रांती. आणि आता आज आपण सूर्यनमस्कार करणार आहोत. सूर्यनमस्कारसाठी yoga मॅटच्या कोणत्याही एका टोकाला जाऊन उभं राहा, जेणेकरून आपण सूर्यनमस्कारचे जसजसे आसनांची स्थिती घेऊ तसतसे आपल्याला yoga मॅटचा यूज होईल.
एका टोकाला जाऊन समान स्थितीमध्ये उभे राहा, छाती खुली, दोन्ही हात शरीराच्या बाजूला, दृष्टी समोर. श्वास आत, हात वरती आकाशाच्या दिशेने आणि श्वास बाहेर, हात छातीच्या समोर खाली प्रणाम मुद्रेत. श्वास घेत राहा. आता पहिल्यांदा हात समोर न्यायचे आहेत आणि मग श्वास आत, हात वरती, हस्त उत्तानासन मध्ये, श्वास बाहेर मागे झुका, श्वास घेत राहा. तर सावकाश सरळ आणि श्वास बाहेर सोडत असताना कमरेतून खाली झुका आणि आपले हात शक्य होतील तिथं पायांना पकडा, काफ मसल, शिनबोन किंवा पायाच्या पंजांवरती, आणि शक्य असेल तर पायांच्या पंजांच्या बाजूला हात ठेवा. हस्तपादासन आणि डोकं सुद्धा खाली. लांब आणि खोल श्वास. आता उजवा पाय जो आहे तो शक्य तेवढा मागे न्या आणि आपला गुडघा खाली उजव्या पायाचा आणि पंजा सुद्धा yoga मॅटवरती. श्वास आत, अश्वसंचालनासन. सरळ समोर बघा, श्वास घेत राहा. माझा डावा पायाचा अंग टाच आणि गुडघा सरळ एका लाईन मध्ये राहील, जास्त पुढे पण नाही आणि मागे पण नाही, याप्रमाणे. आता डावा पाय मागे, श्वास बाहेर, चतुरंग दंडासन मध्ये जा, नाभी आत खेचा, आपलं शरीर सरळ एका लाईन मध्ये. एक श्वास आत, गुडघे खाली टेकवा आणि बालासनामध्ये जा आणि श्वास बाहेर सोडत आपली छाती आणि हनुवटी yoga मॅटला टेकवा, कंबर वरतीच राहील. अष्टांग नमस्कार मध्ये श्वास घेत राहा. एक श्वास आत, भुजंगासन. सावकाश कंबर वरती उचला आणि श्वास बाहेर, अधोमुख श्वानासन मध्ये जा. आपल्या टाचा yoga मॅटला लागलेल्या आणि आपली छाती पायाच्या मांड्यांच्या दिशेने, लांब आणि खोल श्वास.
आता जसजसे आपण खाली आलो होतो त्याप्रमाणेच वरती जाणार आहोत आणि जो पाय मागे घेतला होता तोच पहिल्यांदा पुढे घ्यायचा आहे. श्वास आत, उजवा पाय पुढे, दोन्ही हातांच्या मध्ये अश्वसंचालनासन. आता काही जणांचा पाय एकदमच दोन्ही हातांच्या मध्ये येणार नाही, काहींचा इथपर्यंतच येईल, काहींचा इथपर्यंतच येईल. तर तुम्ही हात मागे घ्यायचे नाही, हात आहे तिथेच राहतील. तुम्ही पायाच्या बोटांच्या साहाय्याने सावकाश पाय पुढे दोन्ही हातांच्या मध्ये घ्यायचा आहे. श्वास आत, अश्वसंचालनासन. श्वास बाहेर, हस्तपादासन. श्वास आत, हस्त उत्तानासन. श्वास बाहेर, नमस्ते. आता हा झाला बारा आसनांचा एक सेट. आपण डावीकडून एकदा करूया. आता मी श्वास आत बाहेर कधी असेल, कोणत्या आसनाच्या वेळेस श्वास आत घ्यायचा आहे, श्वास बाहेर सोडायचा आहे, हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर आता आपण थोडंसं फास्ट सूर्यनमस्कार करूया. मी फक्त श्वास आत आणि बाहेर सांगेन आणि आसनांचं नाव सांगेन, त्यावेळेस तुम्ही माझ्या बरोबर करत राहा. श्वास आत, हात वरती, श्वास बाहेर प्रणामासन. श्वास आत, हस्त उत्तानासन. श्वास बाहेर, हस्तपादासन. श्वास आत, आता डावा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास बाहेर, चतुरंग दंडासन. दोन्ही गुडघे खाली टेकवा, मागे जा आणि श्वास बाहेर, अष्टांग नमस्कार. कंबरवरती राहील. माझ्या शरीराचे आठ अंग yoga मॅटला टेकलेले आहेत. श्वास आत, भुजंगासन. श्वास बाहेर, अधोमुख श्वानासन. आता डावा पाय पुढे, श्वास आत, अश्वसंचालनासन. श्वास बाहेर, हस्तपादासन.
श्वास आत, हस्त उत्तानासन. श्वास बाहेर, नमस्ते. याप्रमाणे आपण दोन्ही बाजूने सूर्यनमस्कार करायचा आहे. हा आपला एक राऊंड कंप्लीट होईल. आता खाली सुखासनामध्ये बसायचं आहे आणि सुखासनामधून टेबल टॉप पोझिशनमध्ये जायचं आहे. आपण चतुरंग दंडासन करणार आहोत. टेबल टॉप पोझिशन आणि दोन्ही पाय शक्य तेवढे मागे घ्या, नाभी आत खेचा आणि शरीर शरीर सरळ एका लाईनमध्ये. तीस सेकंद होल्ड करायचा आहे. एक श्वास आत, श्वास बाहेर, दोन्ही गुडघे खाली आणि बालासनामध्ये जा. सावकाश वरती आणि सावकाश आपल्या शरीराच्या डाव्या अंगावरती झोपायचं आहे याप्रमाणे. आणि शरीर सरळ एका लाईनमध्ये ठेवा आणि माझा डावा हात जो आहे तो डाव्या कानाच्या खाली, उजवा हात छातीच्या समोर. श्वास आत, उजवा पाय वरती उचला शक्य तेवढा आणि उजव्या हाताने पायाच्या अंगठ्याला पकडण्याचा प्रयत्न करा याप्रमाणे. अनंतासन. श्वास घेत राहा, दृष्टी समोर. पायाच्या अंगठ्याला पकडणं शक्य नसेल तर जिथपर्यंत शक्य होतंय तिथपर्यंत पायाला पकडा आणि पाय सरळ. एक श्वास आत, श्वास बाहेर, पाय खाली, हात रिलॅक्स. आता शरीराच्या उजव्या अंगावरती वळा. तुम्ही इथे चेंज करू शकता, मी तुम्हाला दिसायसाठी उठून मग उजव्या अंगावरती वळत आहे. शरीर सरळ एका लाईनमध्ये, उजवा हात उजव्या कानाच्या खाली, डावा हात छातीच्या समोर, दृष्टी समोर. श्वास आत, डावा पायवरती आणि डाव्या हाताने अंगठ्याला पकडण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत राहा, चेहऱ्यावर स्मित हास्य.
एक श्वास आत, श्वास बाहेर, पाय खाली, हात रिलॅक्स, विश्रांती. आपल्या पाठीवरती झोपून घ्या. श्वास आत, दोन्ही पाय आकाशाच्या दिशेने आणि श्वास बाहेर, हात हात पण आकाशाच्या दिशेने आणि डोकं वरती उचला. उत्तानपादासन. श्वास घेत राहा. एक श्वास आत, डोकं खाली, श्वास बाहेर, हात खाली आणि पाय सुद्धा सावकाश खाली न्या. विश्रांती. आता आपले दोन्ही हात डोक्याच्या दिशेने वरती आणि श्वास आत घेऊन हात, पाय आणि छाती एक सोबत वरती उचलायचे आहे नौकासन मध्ये. आणि माझा हात, पाय आणि डोळ्याची दृष्टी सरळ एका लाईन मध्ये राहील, पाठीचा कणा ताट. श्वास आत वरती, श्वास बाहेर, मणका ताट करा, श्वास घेत राहा. एक श्वास आत, श्वास बाहेर, खाली विश्रांती, डोळे बंद, शरीर रिलॅक्स. श्वासांवरती लक्ष द्या. संपूर्ण शरीराला विश्रांती द्या. शरीर पृथ्वी तत्वासोबत एकरूप होत आहे असा अनुभव करा. आणि मन आकाश तत्वासोबत एकरूप होत आहे असा अनुभव करा.
एक लांब आणि खोल श्वास आत आणि बाहेर. सावकाश आपल्या उजव्या अंगावरती वळा. पाच सेकंद इथे थांबा आणि उठून सुखासनामध्ये बसायचं आहे. सावकाश डोळे उघडू शकता. आता आपण स्ट्रॉ ब्रेथ करणार आहोत. स्ट्रॉ ब्रेथमध्ये नाकाने श्वास आत आणि तोंडाद्वारे बाहेर. फक्त दोन्ही ओठांच्या मध्ये एक छोटासा होल तयार करा आणि श्वास बाहेर सोडा. लांब आणि खोल श्वास आत घ्यायचा आहे आणि पूर्ण आपली फुफ्फुसं रिकामी होईपर्यंत श्वास बाहेर सोडायचा आहे. स्ट्रॉ ब्रेथचे आपण पाच श्वास करणार आहोत. पाठीचा मणका ताठ, डोळे बंद. स्ट्रॉ ब्रेथसाठी श्वास आत नाकाद्वारे, श्वास बाहेर तोंडाद्वारे, श्वास आत बाहेर, आत आणि बाहेर, आत बाहेर, आत आणि बाहेर. विश्रांती. साधारण श्वास घेत राहा. संपूर्ण शरीराला आणि मनाला विश्रांती मिळत आहे असा अनुभव करा.
ओम शांती शांती शांती. तुम्ही स्वतःचा वेळ घेऊन हसत मुखाने सावकाश डोळे उघडू शकता. नमस्ते.